जालन्यातलं खूप पुरातन मंदिर आहे. अशी यज्ञशाळा मला नाही वाटत की कुठं तुम्हाला <laughs> पाहायला भेटेल.
हा,
अनेक भक्तांना अनुभव आहेत, भरपूर जण येतात, दर्शन घेतात. आपल्यासाठी एक फार मोठं उदाहरण आहे की इच्छेश्वर महादेवांची कृपा, याला आपण असं म्हणू शकतो की निजामकालीन म्हणू शकतो, निजामकालीन तेव्हापासून तर आजपर्यंत.
बरोबर, निजाम कालीन. तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव Aditya Ugale आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण भेट देणार आहोत आपल्या जालना शहरातील गायत्री नगर परिसरामध्ये असलेल्या श्री गायत्री मंदिराला, जे मंदिर अतिशय पुरातन आहे आणि मंदिरापाठीमागचा इतिहासही फार महत्वाचा आहे. तर मग कसल्या प्रकारचा उशीर न करता सुरुवात करू आजच्या आपल्या ब्लॉगला. तर चला मग भेटूया थेट श्री गायत्री मंदिर, गायत्री नगर, जालना या ठिकाणी.
जालना जालना हे महाराष्ट्र राज्यातील ऐतिहासिक वारसा जपणारं अतिशय जुनं शहर आहे, ज्या शहरामध्ये आपल्याला अनेक पुरातन मंदिरे पाहायला मिळतात. याच मंदिरांपैकी एक व शहरातीलही काही लोकांपासून अपरिचित राहिलेलं मंदिर म्हणजे श्री गायत्री मंदिर, गायत्री नगर. तर मित्रांनो, जसं की आता आपण श्री गायत्री मंदिर या ठिकाणी पोहोचलेलो आहोत, तर आता आपण या मंदिराची सविस्तर माहिती घेऊयात आणि आपल्या शहरातील या अपरिचित मंदिराला जास्तीत जास्त लोकांच्या परिचयात आणूयात.
तर मित्रांनो, जसं की आता आपण श्री गायत्री मंदिर संस्थान गायत्री नगर जालना या ठिकाणी आलेलो आहोत. तर आता आपल्याला या मंदिराची सविस्तर माहिती महाराज सांगते. महाराज, पहिले मला तुमचा परिचय सांगा, त्याच्यानंतर आपण.
मी अभिजित अशोकराव कुलकर्णी, मंदिरचा पुजारी.
हम्म. अच्छा.
आपण जिथं आत्ता सध्या उभे आहेत हे आहे गायत्री मंदिर आणि याची सर्व व्यवस्था श्री गायत्री मंदिर संस्थान यांच्यातर्फे चालते.
हम्म. हम्म.
तर त्यांच्यातर्फेच मी या ठिकाणी पूजा अर्चना, रोजची नित्यसेवा जी आहे ती करत असतो.
हां हां
आता जसं आज आपण या ठिकाणी आलो आहोत तर हे एक जालन्यातलं खूप पुरातन मंदिर आहे, परंतु म्हणलं तर अपरिचित पण आहे.
हां. अच्छा.
अपरिचित याच्यामुळं आहे की थोडंसं जालना शहराच्या बाहेर आहे, पण तसं जर पाहिलं तर फार बाहेर पण नाही म्हणता येणार.
हां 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 हां
सेंट मेरी स्कूलपासून जर तुम्ही आले तर अगदी हाकेच्या अंतरावर, पाच मिनिटाच्या अंतरावरती हे मंदिर आहे.
हां हां या
आता या मंदिराची जी व्यवस्था वगैरे आहे ही मंदिर संस्थांतर्फे चालते.
हां हां
त्यानंतर प्रमुख देवता म्हणून या ठिकाणी गायत्री माताची नित्य पूजा सेवा केली जाते.
हां. अच्छा.
त्याचबरोबर या ठिकाणी दक्षिणमुखी हनुमानजीचं मंदिर आहे, देवीच्या समोर असणारे भैरवनाथाचंही मंदिर आहे, त्यानंतर इच्छेश्वर महादेव मंदिर आहे, आणखी राधाकृष्णाचं मंदिर आहे.
हां. हां.
असे विविध मंदिर आहेत. परंतु इथं जर जुनं आणि पुरातन जर मंदिर म्हटलं किंवा या मंदिराला कोण्या देवाच्या नावाने आपण ओळखतो तर हे आहे गायत्री मंदिर.
हां. अच्छा.
या गायत्री मंदिरातले आतमध्ये भगवतीचे आपण जाऊन दर्शन वगैरे करू, पण तत्पूर्वी आपण बाजूला असणारे जे मंदिर आहेत त्यांचे पण दर्शन करूया.
हम्म. हां हां. चालतं.
अगोदर ही जी जागा होती इथे फक्त देवीचं मंदिर होतं, बाकी ह्या मंदिरांचं जीर्णोद्धार, नवीन बांधकाम वगैरे चालू होतं.
हां. हां. हां.
पण आमचे मंदिर संस्थानचे अध्यक्ष श्री किशोरजी तिवारी हे स्वतः पण भक्त कथामाल वाचक आहेत.
हां. अच्छा.
रामायण कथा, भागवत कथा हे सुद्धा ते करतात.
अच्छा.
आणि विशेष म्हणजे त्यांनाच भगवत भक्ती असल्यामुळं हे जे आपण काही विकास कामं बघतोय हे त्यांच्यामुळंच आणि त्यांच्या प्रेरणेनेच झालेत असं आपण म्हणू शकतो.
हां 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 हां. अच्छा.
हां, आता आपण इकडे अगोदर दक्षिणमुखी हनुमानजीचे दर्शन करूया.
हम्म, हम्म. चालेल.
इथे जे आपण आहोत हे आहे दक्षिणमुखी हनुमान मंदिर.
हम्म,
हे मंदिर पण गायत्री मंदिराच्या सोबतच जुनं मंदिर आहे.
हां हां.
आणि जर मूर्तीकडे तुम्ही बघितलं तर अतिशय मनमोहक आणि मूर्ती आपल्याशी बोलते का अशा स्वरूपातली हनुमानजीची मूर्ती आहे.
हम्म. हां हां. बरोबर.
आणि त्याचबरोबर ती जागृत पण आहे.
हम्म, हम्म.
अनेक भक्तांना अनुभव आहेत, भरपूर जण येतात, दर्शन घेतात आणि त्यांची मनोकामना पूर्ण पण होते असं आहे.
हम्म, हम्म.
यानंतर पुढे आपण बघूयात की इथे काही साधू महंतांची समाधी पण आहे.
अच्छा.
हां, तर त्या समाधीमध्ये ही पहिली समाधी आहे
हम्म. हां.
परमानंदजी महाराजांची.
अच्छा.
परमानंदजी महाराजांचा आतमध्ये आपण फोटो पण बघणार आहोत, त्यांची थोडक्यात माहिती पण मी तुम्हाला सांगेल.
हां हां. हम्म, हम्म.
त्यानंतर रेवानंदजी महाराज, नित्यानंदजी महाराज आणि धनीरामजी महाराज असे या ठिकाणी महंत होऊन गेले, ज्यांनी या मंदिराची व्यवस्था जुन्या काळापासून सांभाळली असं ते परमानंदजी महाराज.
हां. पहिल्यापासून. अच्छा.
त्यानंतर आपण आता इथेच असणारं इच्छेश्वर महादेवाचं मंदिर, त्यांचे आपण दर्शन करूया.
अच्छा.
हे आहे इच्छेश्वर महादेव मंदिर.
हां.
आता या इच्छेश्वराची एक फार मोठी आख्यायिका आपण म्हणू शकतो.
हां.
नुकतंच आत्ता झालेले जे विधानसभाचे इलेक्शन होते, तत्पूर्वी स्वतः सध्याचे विद्यमान आमदार अर्जुन भाऊ खोतकर ते इथं आले होते आणि त्यांनी देवाला सांगितलं होतं अभिषेक पूजा करून की तुमचा आशीर्वाद मला लाभावा आणि विधानसभेमध्ये मला कार्य करण्याची संधी जालन्यातून मिळावी.
हां. हां. हम्म, हम्म. हां. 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 हम्म, हम्म.
तर इच्छेश्वर महादेवाची कृपा झाली आणि अर्जुन भाऊ आपल्या सर्वांसाठी जालन्याचे आमदार बनले.
हां. हां हां.
त्यानंतर त्यांनी श्रावण महिन्यामध्ये पाचही सोमवार येऊन महादेवाचा रुद्र अभिषेक पूजा सपत्निक केलेला आहे.
हम्म. अच्छा.
हा, आणि ते भरपूर मानतात आणि त्यामुळं काय झालं की त्यांची तर श्रद्धा जुडलेलीच आहे आणि अशा अनेक भक्तांची श्रद्धा त्यामुळे जोडल्या गेली.
हां. हां हां. हम्म, हम्म.
म्हणजे हा आपल्यासाठी एक फार मोठं उदाहरण आहे की इच्छेश्वर महादेवांची कृपा अर्जुन भाऊला प्राप्त झाली आणि ते आमदार झाले.
बरोबर. हां. अच्छा.
तसे ते आमच्या अध्यक्ष साहेबांचे परिचित पण आहेत, मित्र पण आहेत.
हां हां हां.
तर आमच्या अध्यक्ष साहेबांनी त्यांना महिमा सांगितली होती की भाऊ तुम्ही सगळं करतायत, प्रचार करतायत, प्रयत्न करतायत, परंतु एक छोटासा प्रयत्न आमच्या म्हणण्यावर करा की मग तुम्ही आमच्या इच्छेश्वराला संकल्प सांगा, तुमची प्रार्थना सांगा, निश्चितच तुमची प्रार्थना पूर्ण होईल.
हां हां. हां. हम्म. हां हां. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हां.
आणि इच्छेश्वराच्या कृपेने त्यांची प्रार्थना पूर्णही झाली.
अच्छा. म्हणजे आपल्याला इथं जे मग हे शिवलिंग पाहायला भेटते, हे जुनं म्हणजे?
नाही, हे शिवलिंग जे आहे याची स्थापना आता झालेली आहे एक चार वर्षाखाली, परंतु हे जे शिवलिंग आहे हे आपण आणलेलं आहे नर्मदा नदी पात्रातून, ज्याला आपण ओंकारेश्वर, जिथे आपल्याला नर्मदेश्वर शिवलिंग मिळतात.
हां. हम्म. हां हां. हां. अच्छा. हां हां. हम्म, हम्म.
नर्मदेश्वर शिवलिंग सगळ्यांना माहिती आहे, परंतु त्यातही हे जे शिवलिंग आहे हे नर्मदेश्वर असून इच्छेश्वर महादेव आहे.
हम्म. हां. अच्छा.
म्हणजे जे कोणी इथं मनोकामना इच्छा सांगतील त्यांच्या मनोकामना निश्चितच पूर्ण होतील असे मी तुम्हाला ठामपणे सांगू शकतो.
हम्म, हम्म. अच्छा.
आता या ठिकाणी आहे राधाकृष्णाचं मंदिर.
अच्छा.
यांचं आपण राधा मदन मोहन असं प्राणप्रतिष्ठेच्या वेळी नामकरण केलेलं आहे.
हां. अच्छा.
तर आता या मूर्त्यांची पण फार मोठी आख्या आख्यायिका आहे.
हां.
जसं की सध्याचे विद्यमान जे आहेत आमचे अध्यक्ष किशोरजी तिवारी, त्यांचे वडील ओमप्रकाशजी तिवारी ते अगोदर अध्यक्ष होते.
हां. हम्म. हम्म. हां.
त्यांची कल्पना होती, त्यांची इच्छा होती की आपण इथे राधाकृष्णाचं मंदिर बनवावं.
हम्म.
त्यांनी राजस्थानहून या मूर्त्या मागवलेल्या आहेत.
अच्छा.
आणि या मूर्त्यांचे पण जर तुम्ही स्वरूप बघितलं तर तुम्हाला देवाचं बोलकं स्वरूप वाटेल, असं वाटेल की हे राधाकृष्ण तुमच्याशी बोलतायत, असं त्यांचं स्वरूप आहे.
हम्म. हां हां. बरोबर. हां.
तर एकंदरीत जर विचार केला, या मूर्त्या आल्या ओम सेठ यांच्या हाताने, परंतु काही कारण असे होते की त्या मूर्त्यांची प्राणप्रतिष्ठाच होत नव्हती.
हां. हां. अच्छा.
काही ना काही काही ना काही अडचण म्हणा किंवा विलंब म्हणा होत गेला.
हम्म, हम्म.
परंतु आमचे असणारे जे अध्यक्ष आहेत, जे मी तुम्हाला सांगितलं की जे भक्तमाल कथा वाचक आहेत, त्यांनी प्रयत्न केले, विचार केला आणि नंतर मग त्यांना एक कल्पना सुचली की आपण इथं भगवत भक्ती जोपर्यंत आरंभ करणार नाही, नामस्मरण करणार नाही, तोपर्यंत काही उद्धार होणार नाही.
हां. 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 हां, हां. हां. हां, हां.
तर त्यांनी या ठिकाणी जया किशोरीजीची भागवत कथा घेतली.
हां.
जसं मी सांगितलं की अगोदर किशोरजींनी मृदुल कृष्ण शास्त्री यांची जाऊन भेट घेतली वृंदावनमध्ये, त्यांची तारीख घेतली.
हं. हं. हां, हां. हां.
त्यांची तारीख घेतल्याच्या नंतर इथे भागवत सप्ताहाचं फार मोठं आयोजन झालं होतं. तर मंदिरची बाजूला प्रांगण आहे, त्या प्रांगणामध्ये सर्व व्यवस्था करून, त्याचबरोबर भागवत कथेची अशी व्यवस्था होती की भक्तगणांना जाण्या येण्यासाठी जे श्रोते होते त्यांना येण्या जाण्यासाठी बसची व्यवस्था सुद्धा केली होती, जेवणाची व्यवस्था होती.
हं, हं. हां. हं. हां. अच्छा. हां.
अतिशय सुंदर अशी व्यवस्थेमध्ये ही भागवत कथा इथे झाली.
हां.
आणि मृदुल कृष्ण शास्त्री यांची भागवत कथा झाल्याच्या नंतर लगलीच भगवंताची प्रेरणा झाली आणि राधा मदन मोहन यांची प्राणप्रतिष्ठा या ठिकाणी संपन्न झाली.
हां, हां. हां.
म्हणजे एक प्रकारे ओमसेठचा जो संकल्प होता राधाकृष्ण मंदिर प्रतिष्ठापना करण्याची, तो संकल्प या ठिकाणी पूर्ण झाला.
अच्छा, अच्छा. हां. हां, हां. अच्छा.
आता हे आपण इच्छेश्वर महादेवाचं मंदिर बघितलं, राधा मदन मोहन मंदिर बघितलं.
हां.
हे जे आपल्याला दिसत आहे हे आहे बघा यज्ञशाळा.
हां. अच्छा.
अशी यज्ञशाळा मला नाही वाटत की कुठं तुम्हाला <laughs> पाहायला भेटेल म्हणून.
हां, नाही बघ हां.
हा, कारण काय माहिती का की
हं.
इथे जे आहे गायत्री मंदिर असल्यामुळं यज्ञाचं एक फार मोठं महत्त्व आहे.
हां.
तर इथे अनेक प्रकारचे मोठे मोठे यज्ञ होऊन गेले आहेत आणि तसंच मंदिर संस्थांतर्फे सुद्धा दर नवरात्रीला दुर्गा सप्तशतीचे पाठ, त्यानंतर अष्टमीच्या दिवशी सप्तशतीचा यज्ञ हे अतिशय व्यवस्थित पद्धतीने पार पडतं.
हां हां. हां.
पाच ब्राह्मण असतात.
हां.
पहिल्या दिवशीपासून पूजा चालू होते, अष्टमीपर्यंत पूजा असते, अष्टमीच्या दिवशी यज्ञ होतो, त्यानंतर नवमीला आपण कन्याभोजन वगैरे करतो.
हं. हं, हं.
तर त्यामुळं हे जी यज्ञशाळा आहे यामध्ये फक्त आणि फक्त यज्ञ करण्यासाठी ही यज्ञशाळा आहे.
हां, हां. अच्छा.
आणि अनेक भाविकांनी पण इथं येऊन आपली मनोकामनेसाठी गायत्री देवीसाठी यज्ञ वगैरे केले तर त्यांची मनोकामना पूर्ण झाली आहे.
हं, हं.
म्हणजे एक प्रकारे हे सिद्ध स्थान आपण याला म्हणू शकतो.
हां. अच्छा.
यानंतर जे आहे आपण दर्शन घेणार आहोत भैरवनाथ मंदिराचं.
अच्छा.
हे भैरवनाथ मंदिर.
हं, हं, हं.
हा, तर हे पण मंदिर जुनंच आहे, कारण आपण कुठे देवीच्या मंदिरात गेलो तर बघतो की प्रत्येक मंदिरासमोर भैरवनाथाचं मंदिर असतंच.
हं. हां, हां.
तसंच या ठिकाणी हे भैरवनाथाचं मंदिर आहे.
ही पण जुनीच मूर्ती.
अलीकडली मूर्ती जुनी आहे आणि हा खालची जी आहे ती, आणि वरची जी मूर्ती ती नंतर प्राणप्रतिष्ठित झाली असं आहे.
अच्छा, खालची जी आहे ती. हां, हां. अच्छा.
आता आपण हे सर्व बघितलं. आता मुख्य मंदिर गायत्री मंदिरात आपण दर्शन करूयात आणि माहिती पाहू.
हं. चाल चालतंय. आता हे मंदिर साधारणतः कोणत्या काळातलं समजा?
याला आपण असं म्हणू शकतो की निजामकालीन म्हणू शकतो.
निजामकालीन.
निजामकालीन.
अच्छा.
आता आपण जो प्रवेश करतोय हे पुरातन जुनं आणि ज्या मंदिराच्या नावाने ओळख आहे असं हे गायत्री मंदिर.
हं, हं. हं. अच्छा.
आता इथली आपण जर बांधकामाची शैली पाहिली तर हे मंदिर साधारणतः निजामकालीन मंदिर आहे.
हं, हं. हां, हां.
ठीक आहे. त्यानंतर इकडे जसं की साधू महंतांचे फोटोज लागलेले आहेत.
हां, हां.
यामध्ये नित्यानंदजी महाराज जे जुने परिचित लोक होते, आता त्यातले कोणी नाहीत पण, कारण त्यांना देवाज्ञा झाली.
हं. हां, हां. हं, हं, हं. हां.
त्यांनी आम्हाला सांगितलं की परमानंदजी महाराजांनी गायत्री देवीच्या मंदिराची स्थापना त्यावेळी केली होती.
अच्छा.
परमानंदजी महाराजांनंतर रेवानंदजी महाराज होते.
हं, हं.
रेवानंदजी महाराजांनंतर मग इकडे नित्यानंदजी महाराज आहेत, नित्यानंदजी महाराज होते.
हां.
आणि असं सांगतात की परमानंदजी महाराजांनी अग्नि आखाड्यातून अनुग्रह घेतला होता असं.
अच्छा. आपल्याला हा जो दोन नंबरचा फोटो दिसतोय हा परमानंदजी महाराज आहे.
हो, हे परमानंदजी महाराज. हां, हे परमानंदजी महाराज.
अच्छा. हां.
प्रथम जो फोटो लागण्यात आला तो रेवानंदजी महाराजांचा, आणि नंतर इकडे जो आहे तो नित्यानंदजी महाराजांचा.
हां. हां, हां. हां, हे मधले जे आहेत आणि सगळ्यात शेवटी
हा, हे मधले जे नित्यानंदजी महाराज, आणि त्यानंतर हे सगळ्यात शेवटी जे आहे ते धनीरामजी शर्मा म्हणून.
अच्छा.
ठीक आहे.
हं.
तर यांच्या वेळेस एकोणावीसशे शहात्तरला हे मंदिर ट्रस्ट झालं.
हं. अच्छा.
ट्रस्ट म्हणजे याची विश्वस्त म्हणून स्थापना झाली.
हं, हं.
तेव्हापासून तर आजपर्यंत इथली सगळी व्यवस्था हे विश्वस्तद्वारे बघितलं जातं. आज आज मी पण इथे जी सेवा पूजा करतो तर ही विश्वस्ताकडूनच मी पूजा आणि सेवा करतो समजा असं आहे.
हां. अच्छा.
आता इथे जेवढे पण आपण मंदिर बघितले यांची नित्य पूजा, अभिषेक, आरती वगैरे, सायंकालची पण पूजा आरती वगैरे होते.
हं, हं. हं.
आणि मग छोटे मोठे उत्सव जसं की शारदीय नवरात्री आहे, अ, चैत्र नवरात्री आहे, हनुमान जन्मोत्सव आहे, अ, श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे, अ, रामनवमी आहे, महाशिवरात्री आहे, भैरव जयंती आहे.
हां. हं, हं. हां.
हे सर्व उत्सव इथे छोट्या मोठ्या स्वरूपामध्ये केले जातात. आता आपण जे दर्शन करत आहोत हे आहे बघा गायत्री देवीचं मंदिर आणि आपल्या समोर जी मूर्ती आहे ती आहे गायत्री देवीची मूर्ती.
हं. अच्छा. हं.
तर आता आपण बऱ्याच ठिकाणी बघतो की पंचमुखी गायत्री आपल्याला पाहायला भेटते, परंतु इथं जी मूर्ती आहे तर ही आपल्याला एकमुखी आणि उभ्या स्थितीमधली असणारी गायत्री माताची मूर्ती आहे.
हं, हं. अच्छा.
यामध्ये खाली कमळ आहे, कमळामध्ये भगवती उभी आहे आणि भगवतीचं अतिशय सुंदर असं स्वरूप आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटतं.
हं. हं, हं.
हे स्थानच जागृत म्हणता येईल.
हां.
देवी तर जागृत आहेच आहे, परंतु हे स्थानच जागृत आहे.
हां, हां, हां. अच्छा.
जप अनुष्ठान करण्यासाठी, साधना करण्यासाठी, कुठल्याही प्रकारची पूजा वगैरे करण्यासाठी अतिशय म्हणजे शहरापास शहरात असूनही एकांत स्थान असल्यासारखं आहे.
हं, हं, हं. हो, बरोबर.
एकांत म्हणजे ज्या ठिकाणी आपल्याला अ, भक्ती करण्यासाठी, साधना करण्यासाठी ज्या सगळ्या गोष्टी आवश्यक असतात, शांतता पाहिजे, मन रमलं पाहिजे, त्यातून एक सात्विक ऊर्जा असली पाहिजे, हे सर्व इथं तुम्हाला मिळणार.
शांत. हं, हं, हं. हां, हां. हं, हं. हं. हां, हां.
देवीची जी मूर्ती आहे या मूर्तीच्या उजव्या हातांमध्ये वेद आहेत, वरच्या हातामध्ये, खाली जे आहे ती रुद्राक्ष माला आहे, डाव्या हातामध्ये वरच्या बाजूला पद्म आहे आणि कमंडलू आहे.
हं. हं, हं. हं.
त्याचबरोबर गायत्री देवीची ज्यावेळी पुरातन प्राणप्रतिष्ठा झाली, आता त्याची नेमकी तिथी तारीख आपल्याला माहीत नाहीये, परंतु त्याचबरोबर गायत्री देवीचं गायत्री पद्म यंत्र हे सुद्धा इथं स्थापन झालेलं आहे.
हं, हं. हं. अच्छा.
म्हणजे आता आपण बघतो की बऱ्याच ठिकाणी प्राणप्रतिष्ठा होती, ती मूर्तीची स्थापना होऊन जाते, परंतु जसं की तुम्ही कधी ऐकलं असेल, पाहिलं असेल, आपले जे पुण्याचे दगडूशेठ गणपती हलवाई येतात, तर त्यांच्या पोटामध्ये गणेश यंत्र स्थापन केलेलं आहे.
हं, हं. हं, हं. अच्छा.
तर त्याच पद्धतीने म्हणजे आता कदाचित तो काळही सारखाच असावा, तसंच इथं पण गायत्री पद्म गायत्री यंत्र हे देवीच्या अगदी समोर स्थापन केले आहे.
हं, हं, हं. अच्छा.
त्यामुळं साधना करण्यासाठी किंवा कुठलंही अनुष्ठान करण्यासाठी, यज्ञ करण्यासाठी हे जागा जी आहे हे अतिशय उत्तम आहे आणि तुरंत तुम्हाला याचे चांगले फळं मिळतात.
हं, हं.
त्याचबरोबर काय माहिती का की या ठिकाणी अनेक जण येतात, भक्त आपली मनोकामना बोलतात आणि त्यांची मनोकामना पूर्ण पण होते.
हं, हं, हं.
एकंदरीत जर बघितलं तर मी तुमच्या माध्यमातून आपल्या यूट्यूब चॅनल बघणाऱ्या सर्वच भक्तांना हे सांगेल की आपल्या जालनामध्ये इतकं सुंदर, पवित्र आणि जागृत असं हे देवीचं स्थान आहे आणि याला सुद्धा एक ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे.
हं. हं. हां, हां. हं, हं.
हा वारसा जपण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. इथे येऊन भक्तांनी आपली मनोकामना देवीला सांगून मनोकामना पूर्ण करून घ्यावी. आणि बघा, देवाकडे येण्याचं कारण फक्त मनोकामना पूर्ती हेच नसतं, एक आत्मशांती, मनशांती लाभावी हे सुद्धा आहे.
हं, हं. बरोबर. हां.
आता याचबरोबर इथे माझ्यासोबत पूजेमध्ये माझे सहकारी आहेत कृष्ण दायमा, त्यांचाही आपण या ठिकाणी परिचय घेऊ.
हं. हां.
हे अ, माझे सहकारी मित्र श्री कृष्णा दायमा, तर अ, माझ्यासोबत पूजेसाठी अ, सहाय्य करण्यासाठी किंवा माझ्या अनुपस्थितीमध्ये अतिशय व्यवस्थित पद्धतीने पूजा वगैरे कोणी सांभाळतात तर कृष्णा महाराज सांभाळतात. आणि एकंदरीत जर पाहिलं तर त्यांचा माझ्यासाठी म्हणजे मंदिरासाठी सहयोग, माझ्यासाठी सहयोग अतिशय चांगला आहे. आणि त्यांनीसुद्धा इथला फार चांगला देवीच्या सेवेचा अनुभव घेतलेला आहे, त्यामुळे ते स्वयंस्फूर्तीने इथे येऊन सेवा प्रदान करतात. जसं की मी आता सांगितलं की धनीरामजी महाराज वगैरे ना, तर याचबरोबर एक आमचे जुने जे या ठिकाणी सेवा करणारे होते बाबूराव मुर्मे म्हणून, आता ते सध्या या ठिकाणी हयात नाही आहेत, परंतु त्यांनी मंदिराला अतिशय चांगल्या पद्धतीने म्हणजे सेवा दिलेली आहे. आणि आतापर्यंत मी जे तुम्हाला काही सांगितलं त्यांचं नाव घेण्याचा उद्देश हाच की ही सर्व जी माहिती आहे ही मला त्यांच्याकडून बऱ्या प्रमाणात मिळालेली होती आणि काही माझे स्वतःचे अनुभव होते जे मी तुम्हाला या ठिकाणी शेअर केलेले आहे. तर या ठिकाणी शेवटी मी एवढंच सांगेल की सुंदर असं आपल्या जालन्यामध्ये भगवतीचं गायत्री देवीचं मंदिर आहे. इथे भक्तांनी यावं, दर्शन करावे, सेवा अर्पण करावी आणि आपली मनोकामना इच्छा पूर्ण करून घ्यावीत, प्रपंचातल्या अडचणी दूर करून घ्याव्यात, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो.
धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण श्री गायत्री मंदिराची सविस्तर माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल मंदिराच्या सर्व सेवेकरांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचेही खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूत आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत श्री गायत्री माता की जय.